भाडीपा, भारतीय डिजिटल पार्टी. वेल, मी ह्या भाडीपाचं नाव का घेतो सुरुवातीला? वेल, हे काही पेड प्रमोशन वगैरे काहीही नाहीये, पण मला ऍक्च्युली त्यांचं नाव याच्यासाठी मी अनाऊन्स केलं की भाडीपा हे जे चॅनल आहे, डिजिटल चॅनल आहे, हे नेहमीच वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सना ना पाठीशी म्हणजे उभं राहत असतं. आणि त्यात मग रिसेंटली म्हणा की क्रेटेक्स जो मराठी डीजे आहे, मराठी गाण्यांचा डीजे आहे, त्याच्या पाठीशी भाडीपा उभं राहिला आहे. आणि अशा अनेक गोष्टी बोलता येतील, एक सेपरेट व्हिडिओ होईल. पण इथे मी त्यांचं नाव का नमूद करतोय किंवा का बोलतोय, तर नुकतीच एक नवीन फिल्म येऊ घातली आहे जिचं नाव आहे तीन पायांचा घोडा आणि त्याला भाडीपाने अतिशय उत्तमरित्या त्याला पाठिंबा दिलेला आहे. भाडीपा त्याचा प्रमोशनसाठी पुढाकार घेते आणि मी वेल याच्यासाठी सांगतोय की यार खूप जास्त गरजेचं आहे आत्ताच्या घडीला कोणी नवोदित कलाकार जर का काही प्रोजेक्ट घेऊन येत असतील तर ॲक्च्युली खूप स्ट्रगल आहे, कारण जे हे एस्टॅब्लिश प्रोडक्शन हाऊसेस आहेत किंवा ही जी पूर्ण इकोसिस्टम आहे ना, त्यामध्ये खूप पाठीशी बळ देणारी लोक गरजेची असतात आणि मला वाटतं भाडीपा हे खूप उत्तमरित्या करते. सारंग साठे, पॉला, ॲक्च्युली ह्या व्हिडिओच्या थ्रू मी तुम्हाला खरंच तुमचे आभार मानू इच्छितो की तुम्ही अशा प्रोजेक्टच्या पाठीशी उभे राहताय आणि तीन पायांचा घोडा या फिल्मच्या पाठीशी देखील ते खंबीरपणे उभे आहेत. सो ट्रेलर पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ही एका युथची स्टोरी आहे. म्हणजे फिल्मला 2003चा एक बॅकड्रॉप आहे आणि त्याच्याशी निगडीत ही स्टोरी आहे, पण स्टोरी एकंदर युथ बद्दलची आहे, त्यांच्या भावनांबद्दलची आहे. ॲक्च्युली ट्रेलर अशा प्रकारे एडिट केला ना की आपल्याला थांगपत्ता लागत नाही ॲक्च्युली काय असेल आणि मला वाटतं ती खूप चांगली गोष्ट आहे. त्या निमित्ताने आपण थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म पाहू. आपण इंटरेस्टिंग वाटतोय ट्रेलर आणि त्या युथ बद्दलची एक जी क्युरिओसिटी आहे की नक्की काय घडलं असेल, काय यांनी केलं असेल किंवा त्यांचा एक अप्रोच काय आहे, एक मानसिकता काय आहे युथची, मला वाटतं हे एकंदर आपल्याला बघायला मिळायला पाहिजे फिल्ममध्ये. बट आता काहीच नाही सांगू शकत कारण उत्तमरित्या ट्रेलर एडिट केला गेलाय, त्यामुळे क्युरिओसिटी खूप नेक्स्ट लेवलला आहे आणि रिलीज झाल्यानंतर ऑफकोर्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे त्याचा रिव्ह्यू. पण तुम्ही न चुकता जाऊन पटापट तीन पायांचा घोडा या फिल्मचा ट्रेलर पहा आणि कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. माझा रिव्ह्यू कसा वाटला हे देखील मला कॉमेंट करून सांगा. चॅनलला पटापट सबस्क्राईब करा.